सनातन हिंदू धर्मातील साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असणाऱ्या चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्यानिमित्त शहरातील महत्त्वाच्या मधला मारुती टिळक चौक बाजारपेठा सजल्याचे दिसून आले. दरम्यान यामध्ये गुढीपाडव्याला लागणारे विविध प्रासादिक साहित्य, साखरेचे आणि खोबऱ्याचे हार, आकर्षक अशी छोटेखानी गुढी आदींसह विविध साहित्य विक्रीसाठी उपलब्ध झालेले दिसत आहे. यामध्ये खोबऱ्याचे हार तसेच विविध प्रकारचे साखरेचे हार घेण्यासाठी ग्राहकांची रेलचेल दिसून आली. साखरेच्या हारांचा दर हा शंभर रुपये किलो याप्रमाणे आहे, तर पाच वाट्यांचा एक नग खोबऱ्याचा हार ऐंशी रुपयांना आहे. त्याच पद्धतीने सात वाटी आणि अकरा वाटी खोबऱ्यांच्या हाराचे दर अनुक्रमे दोनशे ते अडीचशे रुपये प्रति एक नग असा आहे. पण सोबत आकर्षक अशी गुढी रेडीमेड स्वरूपात विक्रीसाठी दाखल झालेली आहे. सर्वात लहान साठ रुपयांपासून ते पाचशे रुपयांपर्यंत असे गुढीचे दर आहेत. आकर्षक साडी नेसवलेली, त्यावर साखरेचे हार, कडुलिंब, तांब्या अशी सजवलेली गुढी महिलांचे आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. यावेळी मुस्लिम महिलांना देखील ही गुढी पाहण्याचा मोह आवरता आला नाही. मुस्लिम महिलांनी देखील हातामध्ये गुढी घेऊन न्याहाळली. त्यामुळे या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकात्मिक भावना दिसून आली. एकंदर मुस्लिम बांधवांचा रमजान आणि हिंदू बांधवांचा गुढीपाडवा हे सण लागोपाठ आल्याने बाजारपेठेत आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.
ती बाहेर सांगते ऐंशी रुपये हे ते.
ते वेगळे. हा.
हा.
तुम्ही आज जा बघून या. याला दाखवा.
असं आहे का?
हा, ते पाच वाटे हातातलं.
बर.
ते लहान मा- ब- बाळाला, मोठा हे बुडीला ते घालतात. आणि हे नवीन लग्न जमलं पहिल्या सणाला देतात.
अच्छा.
हा, नवीन वर्षाचा पहिला हे घालतात. हा, दाखवतो का? इथं आहे की अजून बऱ्याच व्हरायटी बघा. ते मो- हे नलवाचं किलोवरती.
थोडं या पुढं.